नमस्कार मित्रांनो, नसबंदीच्या आरोपांनी राजकारण पेटलं. अजित पवारांना उत्तर देताना लांडगेंनी काढले बारामतीचे कुत्रे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti चॅनल. पिंपरी चिंचवड शहरात सध्या महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची रंगधुमाळ शिगेला पोहोचली असून आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्यांनी राजकारणाचं वातावरण चांगलंच तापलं आहे आणि ते आपण सविस्तर थोडक्यात बघून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपण अजित पवारांची ही नवीन कहाणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाजपावर केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपानंतर आता भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी अत्यंत आक्रमक पवित्रा घेतला आहे. पवारांच्या टीकेला उत्तर देताना लांडगेंनी यांची जीभ घसरली असून त्यांनी थेट वैयक्तिक पातळीवर जाता बोचकी टीका केली आहे. तुमच्या बारामतीचे कुत्रे चावत नाहीत का आणि तिथे नसबंदी झाली नाही का, असा सवाल करत लांडगेंनी यांनी पवारांना त्यांच्याच भाषेत सुनावलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील कुत्र्यांच्या नसबंदीच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप अजित पवार यांनी एका जाहीर सभेत केला होता. या आरोपाचा समाचार घेताना महेश लांडगेंनी प्रचंड संतापलेल्या पाहायला मिळाले. भ्रष्टाचाराचा आरोप करण्यापेक्षा तुमच्या डोक्यातला घासपिटा विचारांची नसबंदी करा, असा तिखट शब्दात त्यांनी पवारांवर हल्लाबोल केला. ज्यांचे स्वतःचे नाव राज्यातील मोठ्या घोटाळ्यामध्ये चर्चेत आहेत आणि जमिनीच्या व्यवहारात मुलांचे नाव समोर आले आहेत, अशा व्यक्तींनी भ्रष्टाचारावर बोलणे हास्यास्पद असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली आहे. महापालिकेची मुदत ठेवी मोडल्याच्या आरोपावरूनही लांडगेंनी आणि अजित पवारांवर धारेवर धरलं आहे. तुम्ही अडीच वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहत होते, मग त्यावेळी गप्प का होता, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्याकाळी तुम्ही इथे केवळ घंटा वाजवायला आला होतात का, असा संतप्त सवाल विचारण्यात लांडगे यांनी पवारांच्या कार्यपद्धतीवर बोट ठेवले आहेत. भ्रष्टाचार झाला होता तर तेव्हा कारवाई का केली नाही, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीवर भाष्य करताना लांडगे यांनी त्यांना शरद पवारांची आठवण करून दिली. अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये पूर्वी कोण ओळखत होतं, असा सवाल करत शरद पवारांनी त्यांना खासदार करून मोठं केलं, हे त्यांनी विसरू नये, असं लांडगे म्हणाले. या शहराचे मालक बनण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा लोकसेवक म्हणून राहावे, असा सल्लाही त्यांनी दिला. केवळ खोटे आरोप करून हे लोक सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतात, मात्र यावेळी त्यांना एकशे वीस जागांवर उमेदवारीही मिळाली नाही. यातूनच जनतेची त्यांच्याबद्दलची नाराजगी स्पष्ट होते, असा दावा लांडगेंनी यावेळी केला. आम्हाला कोणतीही मोठ्या नेत्याला विनाकारण बदनाम करायचं नाही, म्हणूनच आम्ही आतापर्यंत शांत आहोत.
मात्र जर तुम्ही आमच्यावर बोट आरोप करत राहिला तर तुमच्यावरचे सर्व आरोप आम्ही सिद्ध करून दाखवू का, असा थेट इशारा पैलवान महेश लांडगेंनी केला आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर दोन मोठ्या नेत्यांमधील हा कलगीतुरा आता शहरभर चर्चेचा विषय ठरत असून याचे पडसाद मतदानावर उमटण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.